मित्रांनो, मराठी अभिनेता आस्ताद काळेची एक फेसबुक पोस्ट चांगली चर्चेत आली आहे. काय आहे या फेसबुक पोस्टमध्ये हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मंडळी, पुण्यातील मानाच्या गणपतीची मिरवणूक हा पुणेकरांसाठी एक खास सोहळा मानला जातो. या सोहळ्यात सहभागी होणारे कलावंत ढोल ताशा पथक पाहण्यासाठी पुणेकरांची मोठी गर्दी पाहायला मिळते. त्यामुळे कलावंत ढोल ताशा पथक हे पुणेकरांचं एक खास आकर्षण आहे. 2014 साली या ढोल ताशा पथकाची स्थापना झाली. सौरभ गोखले, अनुजा साठे, आस्ताद काळे, श्रुती मराठे या कलाकारांनी एकत्र येऊन या पथकाची स्थापना केली होती. मात्र आता या पथकातून एक प्रमुख कलाकार बाहेर पडला आहे. याबद्दल खुद्द त्याने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत माहिती दिली. तर 2014पासून दरवर्षी गणेश उत्सवात हे पथक आपली कला सादर करते. या पथकामध्ये सिद्धार्थ जाधव, तेजस्विनी पंडित, अभिज्ञा भावे, अजय पुरकर असे अनेक सेलिब्रिटी पाहायला मिळाले. पण या पथकातून आता अभिनेता आस्ताद काळे हा बाहेर पडला आहे. त्याने सोशल मीडियावर पोस्ट करत ही माहिती दिली आहे. तर आस्ताद काळेने फेसबुकवर पोस्ट शेअर करत लिहिलं आहे की, नमस्कार, मी कलावंत पथक सोडलं आहे. या पथकाशी, त्यांच्या मिरवणुकीशी, वादकांशी काहीच संबंध नाही. तेव्हा नवीन सभासद नोंदणी, तालमीचे वेळापत्रक, मिरवणुका इत्यादी संबंधी मला संपर्क करू नये. धन्यवाद. आस्ताद काळे याच्या पोस्टमधून तो कुठेतरी नाराज असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. तर तडकाफडकी पथक सोडण्यामागे त्याचं काय कारण असेल असा प्रश्न अनेक पुणेकरांना पडला आहे. तर आस्ताद काळेच्या पोस्टविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.